या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. येत्या रविवारी चंद्रग्रहण आहे. यानिमित्त चंद्रग्रहण काळात नागरिकांनी आणि स्त्रियांनी, वयोवृद्धांनी नेमकं काय पालन करावं या संदर्भात अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संघाचे अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतलू, पद्मशाली पुरोहित संघमचे सरचिटणीस आत्माराम चिप्पा पंतलू, तसेच महाराष्ट्र पद्मशाली पुरोहित संघमचे देविदास यंगलदास पंतलू, सागर यंगलदास पंतलू, राजा बुर्ला पंतलू यांनी माहिती दिली आहे.
यावेळी चंद्रग्रहण रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12:37 पासून वेदाचा प्रारंभ होतो. ग्रहण प्रारंभ रविवार रात्री 9 वाजून 57 मिनिटपासून ग्रहणाचा समाप्तिकाल आहे रविवार रात्री 1:27पर्यंत. एकूण ग्रहणाचा पर्वकाल आहे 3 तास 30 मिनिटं, एकूण 3.5 तासाचा ग्रहण आहे. रविवारी दुपारी 12 वाजल्यापासून सर्वसामान्य लोकांनी वेदाचा पालन करावा. ज्या गर्भवती स्त्री आहेत, आजारी लोक आहेत, वृद्ध, अशक्त बालक बालिका आहेत, ज्यांना भूकची सहन होत नाही, अशांनी रविवारी संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून ग्रहणाचा वेध पाळावा असं शास्त्रात आणि पंचांगात लिहिलेलं आहे. ग्रहणाचा काळ म्हणजे रविवारी रात्री 10 वाजल्यापासून रात्री 1:30 वाजेपर्यंत गर्भवती स्त्रियांनी हा ग्रहण पालन करावा. या ग्रहणाच्या पर्वकाळामध्ये मलमूत्रोत्सर्ग, पाणी पिणे, पायावरती पाय टाकून बसणे, मांडी घालून बसणे, झोपणे आदी कृत्ये वर्ज्य करावी असं शास्त्रात लिहिलेलं आहे. त्याचा पालन अनादी कालापासून परंपरागत करत आहोत. वैज्ञानिकांनी सुद्धा याला सिद्धांताला मान्यता दिलेली आहे. ही कुठली प्रकारची अंधश्रद्धा नाही. गर्भवती स्त्रियांनी ग्रहणाचा नियम पालन करावा. ग्रहणाचा मुख्य पर्वकाल आहे रात्री 10 ते रात्री 1:30 वाजेपर्यंत. सोमवारी सकाळी ग्रहणाची व पौर्णिमेची सुटका झालेली पूजन आपण करू शकता.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.